दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुलिवंदन निमित्त जानोरीत खापऱ्या दाजीबा वीराची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. पाहुयात सविस्तर बातमी. जानोरी गावातील खापऱ्या दाजीबा वीराची मिरवणूक हा अत्यंत महत्त्वाचा आणि उत्साही धार्मिक उत्सव आहे, जो फाल्गुन वद्य प्रतिपदेला म्हणजेच धुलिवंदनाच्या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. Nashik जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील जानोरी गाव हे पौराणिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि त्याची विशेषतः म्हणजे या वीरांची मिरवणूक, जी गावच्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा अविभाज्य भाग आहे. या मिरवणुकीची सुरुवात एका पौराणिक आख्यायिकेतून होते. जानोरी गावातील एक गवळी कुटुंबातील खंडेराव भक्तिपरायण होता. वयाच्या सोळाव्या वर्षी गवळी लग्नाच्या तयारीत असताना दूध घालण्यासाठी जात असता त्याच्यावर चोरीसाठी हल्ला झाला आणि या हल्ल्यात त्याचं निधन झालं. त्या दिवशी फाल्गुन वद्य प्रतिपदा होती. गवळीचा आत्मा अद्याप लग्नाच्या प्रतीक्षेत आहे अशी कथा सांगितली जाते. म्हणून हळदीचा नवरदेव बाशिंग लावून मिरवणूक काढतो आणि त्याला बाशिंगावीर म्हणतात. या मिरवणुकीत गावातील लोक मोठ्या श्रद्धेने सहभागी होतात आणि गावातील धार्मिक परंपरा आजही अखंडितपणे चालू आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.